Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Jalna ऐतिहासिक ठरलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेस 8 एप्रिलपासून Jalna शहरामध्ये सुरुवात होणार असून डॉक्टर राजरत्न आंबेडकर, डॉक्टर गणेश चंदनशिवे, प्राध्यापक सुकुमार कांबळे आदी मान्यवर या व्याख्यानमालेमध्ये आपले विचार मांडणार आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे अध्यक्ष अण्णासाहेब चित्तेकर आणि सचिव संजय हेरकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी बोलताना चित्तेकर म्हणाले की Jalna शहरात गेल्या 46 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येत आहे. यंदा ही व्याख्यानमाला 47व्या वर्षात पदार्पण करत आहे. यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे दिनांक 8 ते 12 एप्रिल दरम्यान Jalna शहरातील अंबड मार्गावरील स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या मैदानावर आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 7 वाजता या व्याख्यानमालेस सुरुवात होणार आहे. या व्याख्यानमालेत सहभागी होत असलेल्या विचारवंतांचे मौलिक विचार ऐकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी Jalna शहरातील जनतेने तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देखील अण्णासाहेब चित्तेकर आणि संजय हेरकर यांनी केले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेच्या एक 3 दिवस अगोदर आपण पत्रकार परिषद नेहमीप्रमाणे घेत असतो. या व्याख्यानमालेला सुरुवात दिनांक 8/4/2024 पासून सुरुवात होणार आहे. यासाठी प्रमुख वक्ते आणि उद्घाटक म्हणून डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब राहणार आहेत आणि 9 तारखेला 9/4/2024 गणेशजी चंदनशिवे, त्याचबरोबर 10 तारखेला प्राध्यापक दिलीप चव्हाण असणार आहेत. त्याचबरोबर 11/4/2024ला खास महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यासाठी सारिका उबाळे ह्या वक्त्या असणार आहेत. त्याचबरोबर 12/4/2024ला सुकुमार कांबळे साहेब खूप चांगले वक्ते आहेत. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी 13 तारखेला हा गायनाचा कार्यक्रम असतोय आणि या गायनाला डॉक्टर प्रिया नरवडे स्वर साधना हा ऑर्केस्ट्रा असणार आहे. या व्याख्यानमालेला 46 वर्षाचा वारसा लाभलेला आहे आणि या 47व्या वर्षी पदार्पण करत आहे. तर आपल्या माध्यमातून मी सर्व बहुजन समाजांना, आंबेडकरी समाजांना आवाहन करतो की या अतिशय चांगल्या कार्यक्रमाचा आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी एवढंच मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेस सांगतो.
कुठं आणि कधी होणार आहे हा कार्यक्रम?
ही व्याख्यानमालेचा कार्यक्रम 8 ते 13 तारखेपर्यंत स्वामी विवेकानंद हायस्कूल, नूतन वसाहत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीच्या बाजूलाच त्या शाळेच्या प्रांगणात होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.